जय शिवराय मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकेशी तुम्ही कशा प्रकारे लिंक करू शकता, ते पण घरबसल्या. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही डिटेलमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत वॉच करायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, ठिकाणी आता सर्वात प्रथम आपण एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया यांचं खाते आधार कार्डशी लिंक करून दाखवणार आहोत. ते कसं, सर्वात प्रथम आता तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मेसेज ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे, तिथे टाईप करायचं आहे यू आय डी. तर कॅपिटल लेटरमध्ये तुम्हाला यू I D असं सर्च करायचं आहे. यू आय डी असं सर्च केल्यानंतर आता तुम्हाला त्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर एकदम व्यवस्थित त्या टाकायचा आहे, चुकायचा नाही. या ठिकाणी जर चुकीचा नंबर टाकला तर तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक होणार नाही. तर जसं तर तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाईप करताल त्या खाली लगेच तुम्हाला एस बी आयचा खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक टाकताना कोणतीही चुकी करायची नाही, व्यवस्थितरित्या खाते नंबर टाकायचा आहे. खाते नंबर टाकून झाल्यानंतर आता ही माहिती तुम्हाला कुठे सेंड करायची आहे, तर मी नंबरसुद्धा देणार आहे. ह्या नंबरवरती तुम्हाला हा मेसेज सेंड करायचा आहे. तर एस बी आयचा ऑफिशियल नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही मेसेज टाईप केल्यानंतर तुमचं आधार कार्ड हे बँकेशी चोवीस तासाच्या आतमध्ये लिंक होणार आहे. तर मित्रांनो, कोणता नंबर आहे तर आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. हा नंबर तुम्हाला नोट करून घ्यायचा आहे. नंबरचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. नंबर नोट करून घ्यायचा आहे छप्पन्न शहात्तर शहात्तर. तर हा जो नंबर आहे तुम्हाला नोट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा मेसेज सेंड केल्यानंतर एस बी आय बँकेकडून तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये जर कोणताही रिस्पॉन्स आला नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, तर मित्रांनो दोन नंबरची स्टेपकडे वळूयात. ती स्टेप फॉलो केल्यानंतर तुमचं नक्कीच घरबसल्या बँक खाते आधार कार्डशी लिंक होणार आहे. तर कोणती स्टेप आहे तर तुम्हाला सांगूयात. चला तर मग दुसऱ्या स्टेपकडे वळूयात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, आता या ठिकाणी तुम्हाला गुगलवरती एन पी सी आय असं सर्च करायचं आहे किंवा याची लिंक ही आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा काही प्रकारचे इंटरफेस शो होईल. या ठिकाणी आता तुम्हाला एक नंबरलाच एक ऑप्शन दिसतंय कंझ्युमर, तर या ऑप्शनवरती तुम्हाला सिम्पलमध्ये क्लिक करायचं आहे. प्लसचा आयकॉन आहे तिथे टॅप करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा काही प्रकारचं इंटरफेस शो होणार आहे. या ठिकाणी आता एक ऑप्शन इनेबल झालं आहे, ते म्हणजे Bharat Aadhaar seeding enable base. तर पाहू शकता या ठिकाणी एक ऑप्शनसुद्धा आपल्यासाठी इनेबल झालं आहे. तर या ऑप्शनवरती तुम्हाला सिम्पलमध्ये क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता इथे सर्व व्यवस्थित त्या फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा काही प्रकारे आपले इंटरफेस शो झाला आहे. तर पाहू शकता वेबसाईट लोडनंतर आपल्याला इथं आठ मिनिटाचा वेळ देण्यात आला आहे. तर हे आठ मिनिटामध्ये आपल्याला संपूर्ण फॉर्म फिल करायचा आहे आणि तुमचं आधार कार्ड हे बँकेशी तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आहे इथे तुम्हाला तुमचा आता आधार कार्ड नंबर टाईप करायचा आहे. तर या खाण्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर एकदम व्यवस्थित टाकायचा आहे, इथे कोणती चुकी करायची नाही. त्यानंतर आहे रिक्वेस्ट फॉर आधार, दोन ऑप्शन तिथे तुम्हाला इनेबल झालं आहे, सीडिंग आणि डिसीडिंग. याचा अर्थ काय होतो, तर सीडिंगचा अर्थ असं होतं तुम्हाला तुमचं जो काही आधार कार्ड नंबर आहे ते तुम्हाला तुमच्या बँकेशी लिंक करायचं आहे. डिसीडिंग म्हणजे काय, तुमचं already Aadhaar card number link आहे तर तुम्हाला आता दुसरा आधार कार्ड नंबर जोडून तुम्हाला डिसीडिंग करायचं आहे. तर तुम्ही डिसीडिंगसुद्धा करू शकता.
तर आता यानंतरचा मेनू आहे सिलेक्ट your bank, म्हणजे आता तुम्हाला तुमची कोणती बँक लिंक करायची आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आता तुम्हाला तुमची बँक ही इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर या रेखामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला तुमची बँक ही सिलेक्ट करायची आहे, तर तिथे तुम्हाला टॅप करायचं आहे. जसं तुम्ही सिलेक्ट बँक या मेनूवर टॅप करताल तुमच्यासमोर ज्या ज्या बँक आहे ते ओपन होणार आहेत. मित्रांनो तुम्हाला कोणती बँक अकाउंट आहे तुमच्या आधार कार्डशी लिंक करायची ती बँक तुम्हाला इथे सिम्पलमध्ये सर्च करायची आहे. तर आपल्याला स्टेट बँक ऑफ इंडिया he bank select करायची आहे. तर मित्रांनो इथे स्टेट बँक ऑफ इंडियाचं ऑप्शन मिळत नाही, तो म्हणजे इथे आत्तापर्यंत फक्त पाचच बँक इथे ॲड झाल्या आहेत. तर कोणत्या त्या बँक आहेत तुम्ही तिथे चेक करू शकता. तुम्हाला फक्त बँक टाकायचं आहे, बँक टाकल्यानंतर कोणकोणत्या बँक आहेत तिथे तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये जर तुमची बँक नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल तुमच्या बँकचं नाव टाकायचं आहे. इथे तुम्हाला नो ऑप्शन दिसतंय, परंतु तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्याला लिंक करायचं आहे. तर मी direct State Bank of India असं टाईप करून घेतलेलं आहे आणि डायरेक्ट मी आता खाली येणार आहे. खाली आल्यानंतर आता तुम्हाला इथे तुमचं बँकेचं जे काही अकाउंट नंबर आहे ते टाकायचं आहे. तर या खाण्यामध्ये तुम्हाला तुमचं बँकेचा अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा आहे, म्हणजे तोच अकाउंट नंबर तुम्हाला परत एकदा टाईप करायचा आहे, जेणेकरून तुमचा अकाउंट नंबर हे कन्फर्म होईल. व त्यानंतर आता तुम्हाला सर्व टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहेत, तिला टिकमार्क करायचे आहे. त्याच्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. हा जो कॅप्चा आहे ते एकदम व्यवस्थित टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनावर टॅप करायचं आहे. प्रोसीड झाल्यानंतर तुमचा फॉर्म हा सबमिट होणार आहे. सबमिट झाल्यानंतर तुमचा अख्खा फॉर्म हा बँकेजवळ सबमिट होणार आहे. त्याच्यानंतर बँकेमधील कर्मचारी तुमच्या फॉर्मची छाननी करतील. त्याच्यानंतर तुमचा फॉर्म हा सर्व व्यवस्थितरित्या भरला असेल तर तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये मंजुरी मिळणार आहे. तर मित्रांनो अशा काही प्रकारे तुम्ही आता तुमचं बँक खाते आधार कार्डशी घरबसल्या लिंक करू शकता. यानंतर जर तुमचं खाते आधार कार्डशी लिंक झालं नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, तीन नंबरची स्टेप तुम्हाला सांगणार आहोत. तर आता तीन नंबरच्या स्टेपकडे वळूयात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण सुरुवातीला ज्या दोन स्टेप सांगितल्या त्या फॉलो केल्यानंतर तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक झालं नाही तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, हा जो फॉर्म आहे त्याची तुम्हाला झेरॉक्स घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित त्या भरायची आहे. याच्याबरोबर तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचबरोबर पासबुकची झेरॉक्स जोडायची व तुम्हाला ज्या बँकेमध्ये तुमचं खातं जोडायचं आहे त्या बँकेमध्ये तुम्हाला फॉर्म जमा करायचा आहे. या फॉर्मची लिंक ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही या फॉर्मची झेरॉक्स घेऊ शकता. तर मित्रांनो असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूयात मित्रांनो पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.